Bhadgaon शहरालगतच असलेल्या Bhadgaon वाक रस्ता दरम्यान वाळू डंपरने धडक दिल्याने तीन म्हशी ठार तर एका म्हशीला गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना दिनांक अकरा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत Bhadgaon पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत कोणत्याही गुन्ह्याची नोंद करण्यात आली नसल्याची माहिती आज दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास हाती आली आहे. Bhadgaon शहरातील पेठ भागातील पशुपालक आपल्या म्हशी चारण्यासाठी शेतात घेऊन जात असताना Bhadgaon वाक रस्त्यावर जुना महिंदडे रस्त्याच्या अलीकडे वीटभट्टीजवळ वाककडून भडगावकडे येणाऱ्या डंपरने समोरून येणाऱ्या म्हशींना जोरदार धडक दिली. या चार म्हशीपैकी तीन म्हशी जागेवर ठार तर एक म्हशीला गंभीर दुखापत झाली आहे. धडकेची तीव्रता एवढी जोरात होती की चार पैकी तीन म्हशी जागीच मयत होऊन चक्क डंपरच्या खाली अडकल्या होत्या. त्यांना जेसीबीच्या सहाय्याने डंपर खालून ओढून काढाव्या लागल्या. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. घटनेची माहिती मिळताच वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून घटनास्थळी Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस दाखल झाले होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.